महिलांच्या अडचणीत एक पाऊल पुढे असेन, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर डॉक्टर रजनीताई शिंदे. इचलकरंजी दत्तनगर येथील राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत इचलकरंजी महानगरपालिका संचलित माऊली वस्तीस्तर संस्थेच्या वतीने हळदीकुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वेद फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे, NULM विभागाचे व्यवस्थापक रमजान नदाफ व बाळकृष्ण वनखिंडे, समुदाय संघटिका संगीता निंबाळकर होते. यावेळी महिलांना मार्गदर्शन करताना वेद फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे म्हणाल्या, गेली 16 ते 17 वर्ष महिलांच्या अडचणी जाणून घेत अनेक महिला बचत गट स्थापन केले व त्यांना बँकेतून कर्ज उपलब्ध करून दिले. यामुळे अनेक महिलांचे कौटुंबिक प्रश्न मार्गी लागले. अनेक मोठ्या इव्हेंटच्या ठिकाणी बचत गटाचे फूड स्टॉल उभारून व्यावसायिक संधी उपलब्ध करून दिली. अनेक शासकीय योजना राबवल्या. यामुळे अनेक महिला जोडत गेल्या आणि आज हजारोंच्या संख्येने महिला वर्गाची टीम उभा राहिली असल्याचे समाधान डॉक्टर शिंदे यांनी व्यक्त केले. पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमातून अनेक महिला कौटुंबिक हिंसाचाराचा बळी पडलेल्या आहेत, त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम करत आहेत. अनेक न्यायालयात प्रलंबित असलेली प्रकरणे पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वैयक्तिक पातळीवर सोडवण्यात यश मिळाले आहे. कोणत्याही महिलेला अडचण असेल तर तिने मला वैयक्तिक संपर्क साधावा. तसेच महिलांच्या अडचणीत एक पाऊल पुढे असेल तर त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला युवा नेते अमोल भाटले, रोहित कोटकर, भागातील माजी नगरसेविका मंगल मुसळे, पोलीस मित्र असोसिएशन इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघेरे, माऊली वस्तीस्तर संस्थेच्या शालन हजारे, सुनीता भडंगे, निर्मला कुरुंदवाडे, ऋतुजा हजारे, शुभांगी कुंभार तसेच प्रगती शहर स्तर संस्थेच्या सुनीता जाधव, कौशल्या गाडे, वर्षा जाधव व इतर महिला पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
राज्य अध्यक्ष म्हणून काम करते. जवळपास 22 जिल्ह्यात कार्यरत आहे. अशा छोट्या मोठ्या काय अडचणी असल्या, घरगुती काही प्रॉब्लेम असले, हे सगळे म्हणजे असे मी तुमच्या महिलांच्या माध्यमातून सोडवते. आणि काय सांगू, सर्वांना हळदी कुंकाचा आणि काय नवीन वर्षाच्या शुभेच्छा.